हर. खलबुजुर्ग ह्या गावातून सकाळी 6:30 वाजता आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. आज परिक्रमेचा पाचवा दिवस आणि या परिक्रमेमध्ये सगळेजण आमचे सहकारी. नर्मदे हर.
हरी पर्याचा रवा घेता भूमीवरी.
मित्र हो, कुवा या गावाहून साई अकॅडमीकडे जाताना, दवाना या गावाकडे जाताना आताचे दुपारचे 4 वाजलेले आहेत. रस्ता 2-3 रस्ते येत असल्यामुळं कोणचे परिक्रमावासी कुणीकडून कोणी कुणीकडून गेलेले आहेत. दादा गुरु, परमपूज्य दादा गुरु हे घटवा ह्या गावी गेलेले आहेत. त्याच्यामुळं दादा गुरूंचा त्यांच्याबरोबर असणाऱ्या परिक्रमावासियांची संख्या जास्त आहे. तरी त्यामुळं काही लोक तिकडून गेलेले आहेत, काही वेगळीकडून गेलेले आहेत, काही ब्राह्मण गावाकडून गेलेले आहेत. आम्ही खेडी खेडी मार्गे कुवा आणि कुवा मार्गे दवाना ह्या गावाकडे जात आहोत. नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज परिक्रमेचा पाचवा दिवस. आज सकाळी खलघाट येथून निघून आले आपलं खलबुजुर्ग ह्या गावाहून निघून आम्ही सकाळी हनुमान मंदिराचं पहिले सर्वप्रथम दर्शन घेतलं. गावाच्या बाहेर आल्यानंतर एक हनुमानाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि तिथून निघून पुढे नागवा म्हणून एक गाव लागलं. त्यानंतर चिचली, अल्दापूर असं करत करत आम्ही दुपारी भोईंदा या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये आलोत. त्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी त्यांनी त्या ठिकाणी जेवण वगैरेची व्यवस्था केलेली होती. त्या ठिकाणी आम्ही जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर पुढे निघालो. परंतु माझ्या अगोदर गणेशराव, ते भागवत काका आणि आमचं एक बडवानी येथील एक मास्टर म्हणून आहे, तर ते आमच्यासोबत होते. तर ते पुढे निघाले आणि वाटेमध्ये ते वेगळ्या मार्गाने गेले, आम्ही वेगळ्या मार्गाने गेलो. परंतु जे दादा गुरूंचे जे होतं ठिकाण त्यांचं मुक्कामाचं, ते घटवा म्हणून एक गाव होतं. तर आम्ही पुढे आल्यानंतर म्हणजे रस्त्यानं चालताना गणेशराव हे ते नंदगाव मार्गे ब्राह्मणगावला गेले आणि आम्ही धर्मशाला, अंबाथी, कप्याला खेडी, कप्याला खेडी आणि कुवा ह्या मार्गानं साई अकॅडमी दवाना या ठिकाणी पोहोचलो. वाटेमध्ये एक दुकानाचं उद्घाटन होतं, तर त्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा मान केला, आम्हाला फराळाचं दिलं आणि त्याप्रमाणे आम्ही ते फराळाचं ते सगळं घेऊन त्यांचा निरोप घेतला आणि साई अकॅडमी या ठिकाणी येऊन स्नान वगैरे करून आम्ही आमचे पूजा वगैरे उरकून घेतली आणि या ठिकाणी विश्रांती करणे. नर्मदे हर.